Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मोदी सरकारची तुम्हाला ॲलर्जी आहे. तुम्हाला काँग्रेसची गुलामी हवी आहे. देशाला लुबाडणारे या परिवारवादी पक्षासमोर तुम्ही लाचारीने सपशेल लोटांगण घातलंय. कारण या लाचारीतून सर्वसामान्य शिवसैनिकांच्या निष्ठा धुडकावून स्वतःचा कौटुंबिक स्वार्थ तेवढा तुम्हाला साधायचा होता, अशा शब्दात भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. तुम्ही तो संकुचित स्वार्थापायी काँग्रेसच्या दावणीला बांधून ठेवलात. त्यामुळे स्वतःच्या कुटुंबाला नव्हे तर संपूर्ण देशालाच आपला परिवार मानणाऱ्या मोदी सरकारची तुम्हाला ॲलर्जी आहे, असं त्या म्हणाल्या.
नमस्कार. उद्धवजी, तुम्हाला काँग्रेसची गुलामी हवी आहे. देशाला लुबाडणाऱ्या या परिवारवादी पक्षासमोर लाचारीने तुम्ही सपशेल लोटांगण घातले. कारण या लाचारीतून सर्वसामान्य शिवसैनिकांच्या निष्ठा धुडकावून तुम्ही फक्त स्वतःचा कौटुंबिक स्वार्थ पाहिलाय. स्वर्गीय बाळासाहेबांनी आपला पक्ष स्वतंत्र बाणाने चालवला होता आणि तुम्ही तुमच्या कौटुंबिक स्वार्थापायी संकुचित वृत्तीने तुमचा पक्ष काँग्रेसच्या दावणीला बांधला. त्यामुळे स्वतःच्या कुटुंबापुरता विचार न करता संपूर्ण देशाला आपला परिवार मानणाऱ्या मोदींची तुम्हाला ॲलर्जी आहे. पण उद्धवजी, तुम्हाला सांगू का, तुम्हाला ज्याची ॲलर्जी आहे ना, त्याच्यावरती या देशातील 140 कोटी जनतेची फुल्ल मर्जी आहे आणि त्यामुळे यावेळीही तुम्हाला सहन करावं लागणार. अब की बार फिर एक बार मोदी सरकार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.